हाय, हॅलो, नमस्कार. स्वामींच्या कृपेने तुमचा सगळ्यांचा दिवस आणि आमचा पण सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला ना जरा युनिक भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी लसूण, खोबरं वगैरे भाजून ठेवलेलं आहे. फक्त कांदे थोडे खराब निघाले म्हणून वरचे सालं काढलेले आहेत त्याचे. खोबरं तर ऑलमोस्ट भाजून निघालेलं आहे सालं काढेपर्यंतच. तर चण्याचे उसळमध्ये भिजवलेले चणे पाहिजेत आपल्याला आणि त्याच्यामध्ये ना वांगी घालायचेत आपल्याला. तर त्याची उसळ ना खूप छान लागते. एक वेळ करून बघा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि तुम्हाला माझ्या मामाकडच्या मामाकडचे गावाकडचे किंवा आमच्या गावाकडचे व्हिडिओ बघायला आवडतील का कोकणातले आणि सातारा साईडचे, नक्की कमेंट्समध्ये सांगा. खोबरं तर भाजून झालेलं आहे, आता त्याला बाजूला काढून टाकते. टाकते नाही, ठेवते, कारण सगळं भाजलेलंच आहे. बघा तेल सुटायला लागलंय म्हणजे भाजलं. हे चणे घेतलेले आहे, ते रात्रभर भिजत ठेवायचे पाण्यामध्ये आणि सकाळनं त्यातलं पाणी काढून घ्यायचं. तर अशा पद्धतीने चणे दिसतात, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. ते सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. आणि वांगी पण घेतले. चणा आणि वांग मिक्स करून जी उसळ लागते ना भाजी, तर ती खूप छान लागते. पण असं वाटण घालावं लागतं त्याच्यामध्ये. आपलं रेग्युलरचं जरी घातलं तरी चालतं, लसूण, खोबरं, कोथिंबीर वगैरे. पण जरा जा मिळून येण्यासाठी जास्त चव जर पाहिजे असेल टेस्टी किंवा जास्त माणसांसाठी करायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हे चणे मी स्वच्छ धुवून घेते, वांगी कापून घेते. वांगी कापताना ना याची साईडचे हे सगळं काढून घ्यायचे, काटे असतात आणि देठ अर्ध कापायचं आणि अर्ध ठेवायचं आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने मी केलेलं आहे. आता हे आपण वांग्याचे मी काटे काढून घेते आणि साईडचा भाग काढायचा म्हणजे सगळे काटे निघून जातात. आणि देठ ठेवायचं आहे अर्ध, कारण हे देठामध्ये ना जास्त टेस्ट असते, त्यामुळे वांग्याच्या भाजीला जास्त चव येते. तर तुम्ही देठ पूर्ण काढून टाकू नका, देठासहित अर्ध देठ कापलेलंच वांग भाजीसाठी वापरा. मी सगळे चिरून दाखवते. हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि वांगी आहेत ना, ते जेव्हा आपण भाजीला फोडणीला घालू ना तेव्हाच पाण्यातनं बाजूला काढून ठेवायची. जो चिरल्या चिरल्या ना पाण्यामध्येच घालून ठेवायची, नाहीतर ना ते काळी पडतात. आणि किडे आळ्या वगैरे बघूनच घ्यायचं, कारण वांग्यामध्ये किडे आळ्या असतात म्हणून. आणि इकडं आपलं मसाल्याचं सगळं तयारी झालेली आहे, आता ऑलमोस्ट झालेलीच आहे. हे बघा सगळं भाजून निघालेलं आहे, कसं पळतंय बघा इकडं तिकडं. तुम्ही तुम्ही स्वयंपाक करताना होतं का असं कधी?
बाहेर ना आज ढगाळ वातावरण आहे पावसाचं, एकदम असं, असं कसं मलप कसं येतं, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही आता, पण सांगा कमेंट्समध्ये काय म्हणतात ते. ढगाळ वातावरण येतं ना तेव्हा आमच्याकडे मलप आलं असं बोलतात सगळेजण, तसंच आहे वातावरण बाहेर. लसूण बघा ना किती छान भाजून निघालाय ना. आता मी त्याला सोलून घेते. खूप छान मस्त निघाला एकदम, असा जास्त करपून पण नाही गेला तो, आणि जसं आपल्याला पाहिजे ना तसं मिळालं. तुम्हाला दाखवते सोलून मी. हे बघा, असा स्मोकी जो असा वास येतो ना भाजलेल्याचा, तो नक्कीच येत असेल लसणामध्ये. मसाल्याची सगळी तयारी झालेली आहे बघा. कांदा जे जे करपलेलं होतं ना ते काढून टाकलेलं आहे, खोबरं चिरून घेतलं, थोडंसं आलं किसून घेतलं आहे, लसूण आणि मिरच्या पण भाजलेल्या आहेत त्याच्यासोबत. फक्त त्या वाटणासोबत आपल्याला कोथिंबीर थोडी घालायची. आता हे पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे. फक्त एक ओली मिरची आपल्याला फोडणीला घालायची, त्याच्यामुळे ना भाजीला छान टेस्ट येते. सुकी मिरची एखादी असली तरीसुद्धा घातली तरीसुद्धा चालेल. आणि हे चपातीचं पीठ आहे भिजवून ठेवलेलं आहे बघा. ऑलमोस्ट सगळी चपाती भाजीची तयारी झालेली आहे. आता हे मी वाटण मिक्सरला लावून घेते. तुम्ही म्हणाल अ अ काय करते मध्ये तिला बोलायचं सुचत नाही का? तर हो, मला नाही सुचत व्हिडिओमध्ये बोलायला. आता ह्याच्यानंतर काय बोलायचं आहे ते माझ्या डोक्यात येत नाही पटकन. चला तर मग मिक्सरला लावून घेते आणि नंतर दाखवते. ही भाजी ना मला पण माहीत नव्हती, पण जेव्हा मी नवीनच नवीनच म्हणजे मी लहान असताना मी स्वयंपाक करायची, माझी आई ना दुकानात जायची, म्हणजे आमचं दुकान होतं त्यामुळे दुकानात बाजार असायचा ना, दुकानात बसायला जायची माझी आई. तेव्हा ना मला ना स्वयंपाक करायला लागायचा घरात. मग माझी भावंड आणि माझे आई वडील आजोबा पण असायचे, तर ते कधी कधी असायचे, क म्हणजे सुट्टीला यायचे फक्त, एरवी आमच्या काकांकडे असायचे ते. तर तेव्हा मी ही भाजी केली होती, तेव्हा ही सगळ्यांना आवडली होती. मी चण्याच्या भाजीमध्ये ना वांगी टाकली होती, असंच टाकली होती. मला एवढं काय जेवणाबद्दल स्वयंपाकाबद्दल माहिती नव्हती. तेव्हा मी हा ही भाजी ना मी चुलीवर केली होती गावाकडे लहान असताना. मला असं वाटतं मी पाचवी सहावीला असेल तेव्हा ही भाजी केली होती. हीच भाजी मी तुमच्यासोबत शेअर करते आणि खूप छान लागते ही भाजी. चला तर आता मसाला तयार करून झाल्यावर भाजी आपली पटकनच होणार आहे. कुकरलाच लावणार आहे त्यामुळे चणे पटकन शिजतील. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, तर खोबऱ्याचा कलर बघा किती सुंदर दिसतोय. गॅसवर भाजून घेतलं त्यामुळे जास्त चव लागणार आहे ह्या भाजीला. चुलीवर जर भाजून घेतलं असतं ना, विस्तवावर विस्तव असतो ना, जो फुललेला विस्तव असतो त्याच्यावर कांदा खोबरं भाजून घेतलं मग तर काय हेच नाही, नादच नाही, नाद खुळा होऊन जातो त्या भाजीचा. मिक्सरला लावून घेते आता, नाहीतर लाईट जाते कधी पण.
सगळे मसाले घातलेले आहेत. आता हिंग घालते थोडासा. ह्याला ना जास्त दाबायला लागतं तेव्हाच बाहेर येतो हिंग. हा ना, आणि नेमकं मला दर त्रासदायकच वाटतं ते सगळं. मसाला मसाला माझा चांगला करपायला लागला. थोडंसं पाणी घालते त्याच्यामध्ये आणि मग चांगला परतून घेते. थोडंसं अगदी एक बारका चमचा असतो ना पोह्याचा, ते पाणी घालते थोडंसं मी. मसाला चांगला परतून झालेला आहे. वाटणाचंच पाणी मी घातलं थोडंसं. तर हे सगळं घालून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्या मसाल्यामध्ये थोडा मोठा गॅस करून परतायचं आहे. सगळ्या भाजीला ना मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने परतायचं आहे. कोणतीही भाजी अशी आपण परततो ना वर खाली मसाला आणि एकत्र करतो ना, तर थोडं गॅस ना थोडा मोठा करायचा, त्याच्यामुळे भाजीला छान चव येते. तर हे बघा माझं करून झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये हेच पाणी ओतणार आहे मी. जेवढी तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे ना तेवढी तुम्ही करा. भाजी चांगली आहे बघा, मला जेवढं पाहिजे ना तेवढं मी पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि कुकरला लावल्यावर चणे पटकन पण शिजतात. आता मी झाकण लावून घेते आणि तीन किंवा चार शिट्ट्या करून घेते. चार शिट्ट्या झाल्यात, गॅस बंद करते. भा कुकर थंड झाला, भाजी तयार झालेली आहे. मी ना जास्त एकदम असं काय म्हणतात ते तर्री दिसतं ना तसं नाही तेल घातलेलं आहे, थोडं लिमिटमध्येच घातलेलं आहे. त्याच्यावर कोथिंबीर ठेवायची. तुम्हाला दाखवते चणे शिजलेले आहेत. ही भाजी ना खूप म्हणजे खूपच भारी लागते हो. तुम्ही एक वेळ करून बघा आणि मला सांगा. हे बघा चणे शिजलेले आहेत. मी इकडच्या हाताने दाखवलं त्यामुळे पटकन नाही दाखवू शकले. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. हे बघा काळ्या मसाल्याची भाजी, चण्याची, चणा वांग, चणे आणि वांग. चला तर बाय, टेक केअर. करून बघा अशी भाजी, काळजी घ्या.